ह्याच्यात मी तीन वस्तू टाकून ही रेसिपी बनवलेली आहे. तर ही तीन वस्तू मी काय ह्याच्यात टाकल्या, तर जो मी शेवटपर्यंत गाईज बघत राहिलात ना, तर तुम्हाला कळेल. अशी एवढी हे बघा, तेलकटसुद्धा नाही झाली आहे बघा, तेलकटसुद्धा नाही भजी झालेली हे बघा. आणि अशी मस्त झाली की नाही कुरकुरीत. तर तुम्ही शेवटपर्यंत बघत राहाल तर तुम्हाला समजेल त्या तीन गोष्टी मी ह्याच्यात काय टाकल्या त्या आणि भजी कशी तयार केली. तर गाईज, तुम्ही ही भजी शेवटपर्यंत मी कसं बनवली ते बघत राहा. तर चला, बाय. पुढे आहे. चालू केली?
चालू आहे.
असू दे काय. हे बघ. हे ना, हा बटाट्याचं किस हे बघ. स्वच्छ असं मस्त धुवून घेतलंय. मस्त असं. ही दोनच बटाटे घेतलेले आहेत मी आणि दोन कांदे घेतले. ते बघा. असं याला ना मस्त पिळून घ्यायचं बटाट्याला. हे बघा, खिसला ना असं मस्त पिळून घ्यायचं, म्हणजे यातलं सगळं टार्च असतं ना ते निघून जातं. चालूच ठेवा. आणि हे बघा, कॉर्न मी दरदरा पिसून घेतलेत, हे पण याच्यात टाकते. आणि आजची मस्त बटाटा कॉर्न रेसिपी मस्त होणार आहे. भजी भजी बटाटा कॉर्न. मोठी झाली तरी चालेल. हे बघा. आणि हा कांदा कापलाय, हे बघा, लांबडा, त्याला असा सोडून घ्यायचा आपल्याला. असा मस्त असं सगळा कांदा सोडून घ्यायचा आहे. हे बघा, असं कांदा याला पूर्ण मी कांदे हे दोन घेतलेल्या मोठे मोठे कांदे आपल्याला आता पूर्ण असे याच्यात टाकून पूर्ण मोकळा करून घेतला आहे कांदा. आणि हे बघा, ही हिरवी मिरची टाकते ह्याच्यात. आणि आपल्याला बेसन टाकायचं आहे, चमचा. हे बघा, बेसन टाकते. बेसन याला जेवढं मुरेल ना तेवढं टाकायचं. हा बाऊल मी घेतलेला, अर्धा बाऊल. आता जर लागलं नंतर तर परत टाकू आपण. आणि हे तांदळाचं पीठ घेतलं, हे बघा, हे तांदळाचे 2 चमचेच घेते. हे बघा, हे 2 चमचे तांदळाचं पीठ टाकले. आणि ह्याच्यात आपण मसाले टाकूया.
हे थोडी हळद, हा जिरा, हे थोडी धना पावडर टाकूया आणि आपला मसाला, मस्त मसाला टाकूया. आणि ह्याच्यात हे बघा, ह्याच्यात थोडासा ओवा असा क्रश करून ओवा टाकूया आणि लसूण नाही मी टाकत म्हणून ही लसूण पावडर आहे. हे बघा, हे थोडी लसूण पावडर टाकते याच्यात. आता मीठ काढते. आता याच्यात आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. हे बघा, मस्त मीठ टाकलं. त्याला मी असं कालवून घेते. असं याच्यात मस्त सगळं टोप लहान पडलं वाटतं. असं याच्यात मस्त असं आपल्याला कालवून घ्यायचं आहे सारण हे पूर्ण सगळं. आणि आपली मस्त अशी भजी क्रिस्पी होणार आहे की नाही गाईज, हे बघा अशी मस्त. आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. हे बघा, त्याला पाण्याची गरज लागेल, थोडं थोडं आपण पाणी याच्यात टाकू, जास्त पाणी नाही लागणार. हे बघा कसा ओलसरपणा आला आहे बघा. पाणी थोडंसं आपण टाकू, आपल्याला जास्त पातळ नाही करायचे. हे बघा, असं मस्त एकजीव करून घ्यायचं. हे बघा, मला वाटते पाण्याची गरज लागणारच नाही. हे बघा, याच्यातच पूर्ण बेसन आपलं याच्यातच पूर्ण मुरून गेले. हे बघा, हे अशी मस्त एकजीव सगळं आपल्याला करून घ्यायचं आहे. त्याच्यात आपण खूप सारी कोथिंबीर टाकूया. चालूच राहू दे. मोठी. हे बघा, आता हे असं सारण्याला गरजच नाही लागली पाण्याची.
गॅस लावलाय, गॅस लावलाय, आपण तेल गरम करत ठेवूया. हे बघा, एकीकडे तेल ठेवूया गरम करत. आणि इथे खूप सारी अशी कोथिंबीर टाकूया आपण मस्त. आणि परत एकदा एकजीव करून घेऊया मस्त. पाण्याची गरजच नाही लागली आहे बघा. हे बघा, पाण्याची गरजच नाही लागली. मस्त अशी याच्यात कोथिंबीर टाकली. सगळं असं मस्त एकजीव करून घ्यायचं. हे बघा. आता तेल गरम झालं ना की तेलात आपण या भज्या सोडू. आहे ना, पाण्याची गरज लागली आहे का गाईज? आहे बघा, अजिबात पाण्याची गरज नाही लागली. हे बघा. अशा मस्त आपण ह्याच्यात भज्या सोडूया. तेल मस्त तापलंय आपला. हे बघा, आता ह्याच्यात अशा मस्त भज्या सोडूया. जेवढ्या तेलात मावतील ना तेवढ्याच आपण भज्या ह्याच्यात सोडूया. हे बघा. आता ह्याच्यात माझ्या भज्या किती मावल्या आहे बघा, 5 भज्या मावल्या. मग मी 5च सोडणार. बघा, मस्त अशा खरपूस भाजून घ्यायच्या. कांदा भजी कशी आपण भाजतो तशी मस्त भाजून घ्यायच्या. तेल मस्त तापलंय, त्याच्यात मस्त कुरकुरीत अशी भजी आपण भाजून घेऊया. मस्त कुरकुरीत होऊ दे. हे बघा, झाली बघा कशी मस्त झाली का नाही. हे बघा, कुरकुरीत झाली भजी, मस्त भजी, कॉर्न आणि बटाटा आणि कांदा. हे बघा, अशी मस्त झाली का नाही कुरकुरीत.
सगळं पाणी आपण परत याच्यात ह्या दुसऱ्या टाकूया. तर गाईज, आजची भजी मस्त होणार आहे. बाहेर पाऊस पडून गेलेला आहे आणि पावसामध्ये मस्त कुरकुरीत भजी खायला खूप मजा येणार आहे. तर तुम्हाला पण आवडत असेल तर या भजी खायला. हे बघा, आता हे दुसऱ्या टाकल्यात मी. मस्त आता हा संध्याकाळचा नाश्ता आहे. हे बघा गाईज, कुरकुरीत, हे बघा, एकदम मस्त कुरकुरीत झाली. बघा, हे बघा गाईज, गरमागरम मस्तपैकी भजी आणि हा दुधाचा चहा आहे. हा आहे संध्याकाळचा नाश्ता. तर या खायला, नाश्ता करायला या सर्वांनी. हे बघा, मस्त कुरकुरीत भजी झालेली आहे आणि मस्त चहा. हे बघा, आणि आजची रेसिपी खूप छान झालेली आहे. तरी आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा करा. हे बघा. आज आपण वेगळ्या पद्धतीची मस्तपैकी भजी बनवूया. हे बघा, स्वीट कॉर्न घेतलेत एक डिश, या दोन मिरच्या घेतल्यात, दोन कांदे घेतलेत आणि ही दोन बटाटे घेतलेली. हे बघा, हे आता मी खिसलीत आणि पाण्यामध्ये ठेवली. त्याला ह्याला स्वच्छ असं धुवून घेते मस्त. आणि आज आपल्याला वेगळ्या पद्धतीची भजी बनवायची. तर गाईज, तुम्ही बघत राहा मी भजी कशी बनवते ते. हे बघा, कॉर्न आपल्याला कांद्याच्या ह्याच्यामध्ये बारीक करून घ्यायचे. ह्याच्यात मी कॉर्न मस्त बारीक करून घेते. बघा, याच्यात मी मस्त आता बारीक करून घेते कॉर्न.